नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल मुंबई येथे भाजपच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी भाषण करताना त्यांनी अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकला. ते असे म्हणाले की हे फक्त कार्यालय नसून भाजपसाठी एक मंदिर आहे. असं देखील ते म्हणाले की महाराष्ट्राच्या म्हणजे आपल्या राज्याच्या राजकीय पटलावर भाजप एक चांगला स्वाक्षरी म्हणून हा आपला पक्ष आता दिसतोय. पुढे भाषण करताना ते असे म्हणाले की आता येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत, तर या निवडणुकीमध्ये विरोधकांचा तुम्ही पूर्णपणे सुपडा साफ करून टाका असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. ते असे म्हणाले की 2014 साली भाजप राज्यामध्ये चौथ्या क्रमांकाचा पक्ष होता, मात्र आता आम्ही म्हणजे आता 2025 मध्ये आम्ही पहिल्या क्रमांकाचा पक्ष म्हणून वावरत आहोत असं देखील ते म्हणाले. याचं कारण एकच आहे की भाजप म्हणजे आम्ही खूप सारी विकास कामे केली, जनतेला गॅस दिले, पाणी दिले, त्यानंतर आम्ही आरोग्य विमा सुद्धा दिले, असं अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी आपल्या भाषणामध्ये मांडले. त्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल सुद्धा सांगितलं की एक चहा विकणारा देशाचा पंतप्रधान झाला आणि हे फक्त भाजपमध्येच होऊ शकतं असं देखील ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी सर्व आजी माजी सर्व अध्यक्षांचं आभार व्यक्त केले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील आभार मानले व ते येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्याबद्दल त्या सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या. तर आता यानंतर अजून कोणाकडूनही काही प्रतिक्रिया आलेली दिसत नाहीये, परंतु येणाऱ्या काळामध्ये आता रिझल्ट काय आहे, काय दिसेल यावरती सर्वांचं लक्ष असेल. धन्यवाद.